तुम्ही आज अशा माणसाला इथे बोलवलंय का ज्याने एकोणीसशे साठ मध्ये महाराज जसे रात्री निघाले होते नऊ दहा वाजता, तसा मी निघालो होतो. कसं जगावं हे शिवाजी राजाने शिकवलं, कसं मरावं हे संभाजी राजाने शिकवलं. उत्तरेतना सोळाशे ब्याऐंशी मध्ये आलेलं हिरवं वादळ कसं रोखावं हे आपल्याला राजाराम राजाने शिकवलंय. आणि मिळालेलं स्वराज्य अटकेपार झेंडे लावायला शाहू राजाने आपल्या पेशव्यांना उद्युक्त केलंय. अशा चारही छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला पन्हाळा तुम्हा आम्हा गडदुर्गांच्या धारकऱ्यांना तीर्थक्षेत्र आहे. कोणीतरी हे व्रत घेतलं पाहिजे की घेतले व्रतन हे अमी अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे बुद्ध्याचे वाण धरिले करू. साहजिकच रायाजी हजारी मनसबदार होता आणि त्याचा जो सेनापती होता तो बाजीप्रभू देशपांडे. गडदुर्गांचे धारकरी, मी मुद्दाम हा शब्द वापरतोय पण तुमची माझी जात एकच आहे. वयाच्या दहाव्या वर्षी मी या फील्डमध्ये पाऊल टाकलं आणि गेले जवळजवळ अडुसष्ट वर्ष मी हे रणक्षेत्र गड किल्ले फिरतोय. लाखो वारकरी विठ्ठल विठ्ठल करत पंढरपूरला जातात. मायबाप सरकारचं, समाजाचं त्यांच्यावर लक्ष असतं, पण तुमच्यासारखे मूठभर धारकरी, अशी धारा व्रत घेतलेले, अशी म्हणजे तरवार, तरवारीच्या धारेवरून जीवन मरणाच्या सीमेवरून चालण्यासाठी जाणीवपूर्वक तुम्ही असे ट्रेक आयोजित करता. परंतु मीडियाचं किंवा समाजाचं, सरकारचं फारसं त्याच्यावर लक्ष नसतं. तुम्ही गेले आठवडाभराचे किंवा पंधरा दिवसाचे पेपर जर बघितले तर कुणी हा जो बाजीप्रभूचा आत्मयज्ञ आहे त्याच्याविषयी विस्तृतपणाने कोणी काही लिहित नाहीये. ते काय घडलं त्याच्याविषयी कोणाला काही तसं सोयीसुतक नाही आहे मीडियाला. इतर बातम्या मात्र खूप असतात, जाऊन दे, आपल्याला त्याच्याशी देणं घेणं नाही. तुम्ही आज अशा माणसाला इथे बोलवलंय का ज्याने एकोणीसशे साठ मध्ये महाराज जसे रात्री निघाले होते नऊ दहा वाजता, तसा मी निघालो होतो आणि दुसऱ्या दिवशी जेमतेम तिथे गजापूर नावाची पेठ आहे, त्या पेठेपर्यंत जाऊ शकलो. पुढे जाण्या इतकी ताकदही माझ्या अंगात आहे. मी तो अनुभव घ्यायला गेलो आणि साधारण पंच्याहत्तर पासना ते आत्ता वीसशे सोळापर्यंत सातत्याने त्या ट्रेकवर मी चालतोय. गेले दोन तीन वर्ष पायी जात नाहीये, कारण आता कळत नकळत म्हातारा झालो नाहीये, परंतु कुठेतरी क्षमता राखून ठेवायची, कारण प्रत्येक आठवड्याला प्रत्येक महिन्याला या ना त्या गडावर मला जायचं असतं. आणि ह्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षीसुद्धा ती क्षमता राहावी म्हणून त्या वाटेवरनं आम्ही तुमच्याबरोबर नाही तर अन्यथा दोन तीन वर्षापूर्वी सगळ्यांबरोबर मी चालत येतो. आत्ता तुम्ही ज्या पन्हाळ्यावर आलात ह्या पन्हाळ्याला खूप इतिहास आहे, तो ह्या अल्प काळामध्ये काही सांगून संपणार नाही. आपण ज्यावेळी परत येणार आहोत त्यावेळेला थोडाफार मी त्याच्याविषयी उल्लेख करेन. पन्हाळ्यावरनं महाराज जे निघाले आणि ज्या मार्गाने ते गेले त्याच मार्गाने तुम्ही जाणार आहात. एक लक्षात ठेवायचं, ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सहवीर्यं करवावहै. सगळ्यांनी एकजुटीने मागे पुढे पाहत, ऑर्गनायझर तर असतीलच, परंतु एकमेकांना सांभाळत जायचंय. मार्ग कठीण नाहीये, परंतु दिवस पावसाळ्याचे आहेत, कुठेही चढायचं उतरायचं नाहीये, परंतु थोडीशी घसरण वगैरे आहे. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे का ज्या पन्हाळ्यावर तुम्ही आलात आणि ज्या खेळण्यावर, मी मुद्दाम खेळणं हा शब्द वापरतो, मी त्याचा इतिहास तुम्हाला सांगेन नंतर, जाणार आहात, तर ते दोन्ही किल्ले जवळजवळ हजार बाराशे वर्षांचा इतिहास सांभाळून छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा पन्हाळा आहे. संभाजीराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा पन्हाळा आहे. छत्रपती राजाराम राजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा पन्हाळा आहे आणि छत्रपती शाहू राजांच्या पदस्पर्शाने पावन झाले. कसं जगावं हे शिवाजी राजाने शिकवलं, कसं मरावं हे संभाजी राजाने शिकवलं. उत्तरेतना सोळाशे ब्याऐंशी मध्ये आलेलं हिरवं वादळ कसं रोखावं हे आपल्याला राजाराम राजाने शिकवले. आणि मिळालेलं स्वराज्य अटकेपार झेंडे लावायला शाहू राजांनी आपल्या पेशव्यांना उद्युक्त केलंय. अशा चारही छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला पन्हाळा तुम्हा आम्हा गडदुर्गांच्या धारकऱ्यांना तीर्थक्षेत्र आहे. इथली माती आम्ही अंगारा म्हणून बाळी लावतो, इथलं पाणी आम्ही तीर्थ म्हणून प्राशन करतो. तुम्ही गैर वागू नका, गैर बोलू नका, गैर चालू नका. कमीत कमी हा ट्रेक पूर्ण होईपर्यंत किंबहुना ज्या ज्या वेळेला अशा रणक्षेत्रांवर जाल, जी अस्मितेची प्रतीकं आहेत त्याच्यावर तुम्ही जाल त्यावेळेला हे पाळा. आज गडावर लोक जाऊन येतात, पाहून येतात, ऐकून येतात, परंतु अभ्यासून येत नाही. अजूनही दुर्दैवाने तुम्हाला ज्ञात असलेल्या महाराष्ट्रामध्ये, मी मुद्दाम हा शब्द वापरतो कारण महाराष्ट्र हा शब्द दोन हजार वर्षापूर्वीचा आहे, त्याची जी सीमा आहे ते नर्मदेचा दक्षिण तीर आणि कावेरीचा उत्तर तीर, बंगालचा उपसागर आणि सिंधू सागर पश्चिम सागर, हा जो भूभाग आहे तो महाराष्ट्र. ही एकंदर पाच राष्ट्र आहेत, तीन उपराष्ट्र, अशा आठ राष्ट्रांचा मिळून महाराष्ट्र. सांप्रत तुम्हाला जो अभिप्रेत आहे त्या महाराष्ट्रामध्ये बाराशे किल्ले आहेत. सर्वभक्षी काळ आणि भूभक्षी मानव होत्याचं नव्हतं करून टाकतोय, सगळा बदल घडवून टाकतोय. आणि त्याच्या आधी तुमच्यासारखे मूठभर धारकरी हिंदुस्थानातल्या बाकीच्या सगळ्या प्रांतांना फक्त भूगोल आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राला भूगोलाबरोबर इतिहास आहे आणि तो अभिमानास्पद आहे. कदाचित तुम्ही म्हणाल राजस्थानला इतिहास आहे, पण आपल्या बहिणी आपल्या मुली परक्यांना दिलेच आहे. आणि म्हणूनच म्हटलं कसं जगावं हे शिवाजी राजांनी शिकवलं. आणि त्याच पदस्पर्शाने पावन झालेल्या वाटेने तुम्ही तुमच्या उभ्या आयुष्यभर जर अशा प्रकारचं काही व्रत घेतलं तर मला जसं चिरतारुण्य प्राप्त झालंय, मी अजूनही म्हातारा झालेलो नाही, मृत्यू कुठेतरी घोटाळा तशी, तद्वत तुम्हाला अपेक्षित आहे. तुम्हालाही जशा प्रकारचं जर काही सहा जातो ये न जाते न याती वंशम समुन्नती, तुमची माझी अजून काही फारशी ओळख झाली नाही, पण ज्या कुळात तुम्ही जन्म घेतलेला, तानाजी येसाजी हे काही आपले नातलग नाही आहेत, तद्वत ज्या कुळात तुम्ही जन्म घेतलेला आहे तिथे काहीतरी कर्तृत्व करून पायतळीच्या दगडापासून त्या आकाशातल्या ग्रहतारांपर्यंत सुमारे पासष्ट विषय, कदाचित जास्त, तुमची वाट बघते. जर जिओलॉजिकल स्टडी असेल तर आकाशातनं पडलेली उल्का तुम्ही उचलली आणि डोंबिवलीमध्ये ठेवली तर अख्खी डोंबिवली बघायला येईल. चालता चालता या मुलीने जर त्या वनस्पतीचा अभ्यास केला तर त्या पानावर बसलेला कीटक डिझॉल्व्ह होतो हे सिद्ध केलं तर त्या वनस्पतीला बघायला सबंध मुंबईचे लोक येतात. अशा प्रकारची विविधता तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आहे. साडेसहाशे घाट आहेत, चौऱ्याऐंशी बंदरं आहेत, बाराशे किल्ले आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, सोळाशे बेचाळीस ते सोळाशे ऐंशी या अडतीस वर्षाच्या कालखंडामध्ये महाराजांनी ऑल डिफरंट टाईप पाचशे लढाया केल्या. त्यातल्या एका लढाईच्या मार्गावर तुम्ही जा. जद्वत ही घोडखिंड आहे, तशी नेसरीची खिंड आहे, कावल्या बावल्याची खिंड आहे, उंबरखिंड आहे, अशी ही पाचशे रणक्षेत्र तुमची वाट बघताय. आणि तुम्ही जर हे करणार नसाल तर दुसऱ्याने हे करा म्हणून सांगायचा तुम्हाला अधिकार नाही.
कारण आज माझ्यासमोर फक्त तुम्ही आला. मी कुठेही शाळेत किंवा व्यासपीठ मी घेत नाही, मला ते नको आहे. मला माहीत आहे ते काय घडतं ते. ते पॉलिटिकल नुसतं जय भवानी जय शिवाजी म्हटलं ना का हे युद्ध कसं घडलं, काय घडलं, ते आत्ता मी जे तुमच्या दोन दिवस संपर्कात आहे त्या संपर्कात जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या मनात हे वितान पोटी किंतु पुसलेत लय्य आवडले, कुठेही काही मनात शंका ठेवू नका. पण फक्त आता या युद्धासंबंधी आणि या दोन किल्ल्या, तुम्ही याच्यावर विशाळगडवर खेळण्यावर नाही जाणार, तुम्ही घोडखिंडीपर्यंत, परंतु जे काही मनात असेल. आणि त्याच्यानंतरही मुंबईला मी दादरला राहतो, कोणाकडे तरी पत्ता घ्या आणि मी जर घरी असलो, कारण नेहमी मी बाहेरच असतो, तर तुम्ही या. आणि इसवी सन सोळाशे तीस ते सतराशे सात या बाराशे किल्ल्यांवर काय घडलं, या रणक्षेत्रांवर काय घडलं, किंबहुना महाराजांच्या समकालीन जवळजवळ पंधरा हजार लोकांचीही मला माहिती आहे. आयुष्यात खूप काही केलं, परंतु तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकलो नाही. कारण वयाच्या दहाव्या वर्षी मी जे व्रत घेतलं, ज्यांनी रक्ताचा थारोळ करून इतिहास घडवला, त्यांचा इतिहास सांगायला, दाखवायला, बोलायला, लिहायला मी पैशालाच पेलो. कारण छत्रपती हे माझे आदर्श होते. साडेपाच खंडी सोनं रायगडावर होतं, बत्तीस मणाचं सिंहासन सोन्याचं होतं, पण पलंग सोन्याचा नव्हता. इदम न मम. आणि म्हणून रामदास स्वामींनी सोन्याच्या तराजूमध्ये ज्यावेळी शब्द टाकले श्रीमंत योगी, जगाच्या पाठीवर हा एकमेव राजा आहे श्रीमंत योगी. आम्हाला कळलं नाही, त्यांचं व्यापारविषयक धोरण कळलं नाही, त्यांच्या लढाया कळल्या नाही, त्यांचं जे काही बाकीचं इथे Marathi भाषेसंबंधी काही कळलं नाही. जसं आता आपण उगाच हे करतोय, गमजा करतोय का आम्ही वृक्षारोपण करतो, वृक्षा, अरे दोन हजार वर्षापूर्वी सम्राट अशोकाने सांगून ठेवलंय, जगी निर्मिणी चांगल्या अमराया क्षुधांत छाया फळे प्राप्त व्हाया, प्रवाशी अविश्रांत होई उन्हाने, कुठेही निवारण लाभे तया ते, तया शांती देती तरू सावलीने, यया लागे ते लावणे वृक्ष. शिवाजी महाराजांनी आज्ञापत्रात अशाच प्रकारे वृक्ष संवर्धनाचं, आम्ही फक्त महाराष्ट्र राज्य म्हणून गमजा मारतोय, सगळं काय करतो, मला त्याच्याशी देणं घेणं नाही, परंतु तुम्ही माझे नातवंड आहात, माझी मुलं आहात, माझे भाऊ बंध आहात, कुठेतरी हा कोणीतरी हे व्रत घेतलं पाहिजे की घेतले व्रतन हे अमी अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याचे वाण धरिले करी. तुम्हाला कोणी काही आमंत्रण द्यायला आलं नाही, तुम्ही स्वतः होऊन आलात. तुम्ही कुठेही हार मानू नका. हे टोटली अंतर बेचाळीस मैल सुमारे पासष्ट किलोमीटर आहे. महाराजांनी ते एकवीस तासामध्ये तुम्हाला ते दोन दिवस त्याच्यामध्ये आहेत. मागे हटू नका, मागे सरू नका, पूर्ण करा. आणि मुंबईला गेल्यानंतर हे तुमच्या डायऱ्यांमध्ये लिहा, तुमच्या सोसायटीच्या ह्याच्यामध्ये तो लिहा, बाकीच्यांना उद्युक्त करा. आज तुम्ही एक आलात, उद्या पाच या, आज ट्रेक सिटीची संस्था तुमच्या पाठीशी आहे आणि जर अशा प्रकारे रणक्षेत्रांचा अभ्यास केला तर आज जवळजवळ दोन हजार पाच हजार वर्षाचा इतिहास असलेला, अभिमानास्पद इतिहास असलेला हा महाराष्ट्र तुमच्या मुखातून बोलायला लागेल. आज मी इथे आहे, उद्या तुला इथे उभं राहायचंय, तुला उभं राहायचंय. स्वतःला कमी लेखू नको. अहम आत्मा गुडाकेश सर्व भूताशय स्थिता. जसं तुमच्या अंतःकरणात ते चैतन्य रूपी भगवान श्रीकृष्णानं सांगितलेला आत्मा आहे, त्याला डेव्हलप करायचा प्रयत्न करा. नर करे नर करणी करे तो नर का नारायण. बाजी काही आपला नातेवाईक नाही, तानाजी आपला नातेवाईक नाही, पण आजही छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं का ज्या मनगटांनी तरवारी पेलल्या होत्या ते सगळे तुमचे पूर्वज होते आणि तेच लोक आज सीमेवर लढतात. आणि हा क्षात्र धर्माचा वारसा हा तुम्हाला आहे. उगाच आपण जातीभेद मानतोय, उगाच आपण बाकीच्या गमजा मानतोय. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलंय, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुण कर्म विभागशा. जन्म नाही, ब्रह्म जानाती इति ब्राह्मण. ह्याला नाही जमलं ब्रह्म अभ्यास करणं नाही जमलं, ह्याने कमरेला तलवार बांधली, ही क्षत्रिय झाली. तिला हेही नाही जमलं, हिने आता तराजू घेतला, ही वैश्य झाली. या तिन्ही गोष्टी मला नाही जमल्या. मी याची गुरं राखली, याची शेती केली, याची ओझी वाहिली, परंतु माझा मुलगा शिकला, वाल्या कोळी वाल्या वाल्मिकी ऋषी झाला. लक्षात घ्या, आपण जो जन्म मिळालेला आहे तो कशासाठी वापरायचा आहे? ज्या आई वडिलांना धन्य वाटेल, तुम्ही जन्माला आला, मी हिला जन्माला घातलं, शिक्षण पोटासाठी सगळेच घेणारे आहेत, परंतु हे जे काही आहे ज्याने देश धर्म आणि संस्कृतीचं रक्षण केलं त्या इतिहासाचा मागोवा तुम्हाला घ्यायचा. बाकी सगळं बदलून जातं, इतिहास कधी बदलत नाही. दिव्यम ददामी ते चक्षु, मी तुम्हाला पाहण्याचा दृष्टिकोन देतोय, याचा विचार करा आणि आपण सगळे निघूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. वास्तविक पाहता तुम्ही जर मुंबईला संपर्कात राहिला असतात तर आपल्या अस्मितेचं हे जे प्रतीक आहे, ज्यांनी महाराजांचा प्राण वाचवला त्या बाजीप्रभूंना फुलं अर्पून तिथना जे ट्रेकर्स लोक येतात ते निघतात.
परंतु तुमचा माझा काही तसा संपर्क राहिला नाही, त्यामुळे तुमच्याकडे ना काही तसं हार वगैरे आणणं, हे जे गळ्यात हार घातलेले दिसत आहेत तर, आणि त्यांना अभिषेक वगैरे करतात, काही दुधाने करतात, काही कारण आपण इथे मानवंदना देऊन निघतो. परंतु तुमच्यासाठी मी आज एक प्रार्थना करतोय आणि नंतर एक पाच मिनिटं बोलतोय. सगळ्यांनी हात जोडा. हे सर्व साक्षी परमेश्वरा, सह्य शिखरीच्या राजा, देवादिदेवा शंभू महादेवा, महाराष्ट्र कुलस्वामिनी आई माय भवानी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय हे ट्रेक क्षितिजचे धारकरी या घोडखिंडीतल्या रणक्षेत्रावर आज निघालेले आहेत. ज्या ठिकाणी ते युद्ध घडलं आणि पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा बाजीप्रभूच्या आणि छत्रपतींच्या त्या खिंडीमध्ये ते निर्विघ्नपणे पोहोचावेत आणि याच्यासाठी ते तुम्हाला वंदन करत आहेत. सगळ्यांना व्यवस्थितरित्या आणि उत्स्फूर्त रीतीने चालण्याची शक्ती मिळावी. जसं रायाजी बांधलचं ते एक कुटुंब होतं, ते एक गठ्ठा लोक होते, तसे हे क्षेत्र ट्रेक क्षितिजचे धारकरी आज एकच जातीचे लोक आहेत, ते म्हणजे गडदुर्गाचे धारकरी, पावनखिंडीचे धारकरी. तर त्यांचं जे व्रत आहे ते पूर्ण होऊ दे एवढी महाराष्ट्र कुलस्वामिनी आई माय भवानी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, बाजीप्रभू आणि भगवान शिव महाराष्ट्राचं, त्यांना आम्ही प्रार्थना करतो आणि यांना तशा प्रकारचं निर्विघ्नपणे ही यात्रा परत करून सुखरूपपणे परत त्यांना येऊ दे आणि हे व्रत दुसऱ्यांना घ्यायला त्यांना उत्स्फूर्त करतो. आता एक पाच मिनिटं आहे. त्यावेळेला नंतर मी बोलणारच आहे. त्यावेळेला गडावर सात हजार सैन्य होतं आणि हे सात हजार पायदळ होतं. त्या सात हजार पायदळामध्ये रायाजी बांदल नावाचा देशमुख होता मावळातला. साहजिकच त्याचं जे सैन्य होतं ते ब्लड रिलेशनचं होतं. आता तुम्ही जसे एकमेकांचे नातेवाईक आहात, कारण तुम्ही त्या मार्गावरनं चालणार आहात, तसं कोणी कोणाचा पुतण्या, कोणी कोणाचा चुलत भाऊ, कोणी कोणाचा मामे भाऊ, कोणी जावई, अशा प्रकारचं एक गठ्ठा सैन्य होतं. आणि म्हणून रायाजी बांदलला महाराजांनी सांगितलं का आपल्याला इथनं निघायचंय.
साहजिकच रायाजी हा हजारी मनसबदार होता आणि त्याचा जो सेनापती होता तो बाजीप्रभू देशपांडे हा त्याचा प्रधान होता. त्याने याच दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या आधी दोन दिवस पौर्णिमेला ते निघाले आणि प्रतिपदेला ते युद्ध झाले. तर आधी दोन दिवस ते एक हजार मावळे रायाजी बांदलाचे मैदानात बसवले आणि बाजीप्रभूने अधिकारवाणीने सांगितलं का जे कोणी वृद्ध आहेत, ज्यांची कोणाची चालण्याची क्षमता नाहीये, तर अशाने बाजूला व्हावं. काही लोक बाजूला झाले. त्यानंतर ज्यांचं अजून वंशज वाढलेले नाहीये, म्हणजे असे जे आहेत लहान, त्यांनी बाजूला, तेही बाजूला झाले. आणि अशा हजार लोकांपैकी जवळजवळ तीनशे लोक बाजूने बाजूला काढले गेले. सातशे लोक महाराजांबरोबर जायला तयार झाले. त्यावेळेला या गडावर शिवा काशीद नावाचा जो काशीद म्हणजे पोस्टमन, कुरिअरवाला, हा महाराजांचा सदृश्य होता आणि तो महाराजांच्या सोबत जायला त्याच्याबरोबर पन्नास मावळे देऊन आता आपण ज्या वाटेने जाणार आहोत त्याच वाटेने ते खाली उतरले. शिवा काशीदची पालखी पुढे होती, त्याच्याबरोबर पन्नास मावळे होते. तुम्ही खाली उतरल्यानंतर हा तुम्हाला घेऊन जाणार आहे. उजव्या हाताला जो रस्ता जातो तो टुवर्ड्स मलकापूरकडे, तो शिवा काशीद मलकापूरकडे जायला निघाला आणि महाराज तुम्हाला हा वरती म्हसईच्या पठारावर चढवेल. महाराज तिथे निघाले. एक पिछाडीचा बुरुज आहे, आता पावसाळ्यात तो आहे, पण त्या बुरुजावर ना पुढे म्हसाई देवीचं देऊळ आहे, तिथपर्यंत नजर पोचत होती. आणि तिथून सिग्नलिंग मिळाल्यानंतर गडावर जे असलेलं बाकीचं सहा हजार सैन्य आहे ते मागे फिरलं. जर कदाचित सिद्धी जवळला चाहूल लागली असती तर हे सहाही हजार, हे सात हजार लोक अफजलच्या त्या युद्धाच्या वेळेला होते आणि ते जिथे नंतर मी तुम्हाला सांगणार आहे, काही फारसा वेळ घेत नाहीये, परंतु बा बाजीप्रभूवर जे निघाले ते मिक्स लोक नव्हते, फक्त रायाजी बांदलचे लोक होते. पुढे जे काही घडलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला, ते एक तुम्ही घोषणा द्या. जलस्थल, जल म्हणजे पाणी, स्थल भूमी, अंबर आकाश, दे ललकार. मग बाकीच्यांनी सगळ्यांनी ओरडायचं शिवछत्रपतींचा जय जयकार.
जलस्थल अंबर दे ललकार, जलस्थल अंबर दे ललकार.
शेवट जरा लक्ष द्या, तुम्ही आत्ता पन्हाळा सोडताय. परवाचे उद्या नाही, परवा आपण पन्हाळा बघणार आहोत. हा पन्हाळा हा दक्षिणेचा दरवाजा आहे.
वास्तविक आता मुंबईला गेल्यानंतर तुम्ही एक करायचं आहे का वाढदिवसाच्या दिवशी सव्वाशे रुपयाचा केक न आणता आईला वडिलांना सांगायचं एक छानपैकी मला होकायंत्र घेऊन दे. नेमकं तुम्ही कोणत्या डिरेक्शनमध्ये चाललाय त्याचा तुम्हाला कल्पना येईल. आता तुम्ही पश्चिमेकडे चाललाय टुवर्ड्स सह्याद्रीकडे, कोकणकडे, पण खेळणा हा कोकणकडे आहे. महाराज याच मार्गाने खाली उतरले. याला राजदिंडी असं म्हणतात. या ठिकाणी स्मॉल गेट होतं, दुर्दैवाने सर्व भक्षी काळाने ते खाऊन टाकलेलं आहे. इथून आता खाली उतरल्यानंतर काही अंतर चालल्यानंतर टार रोडवर शिवाकाशीची पालखी जी आहे ती उजव्या हाताने टुवर्ड्स मलकापूरकडे गेली आणि तुम्ही एका ओढ्यातून वरती म्हसईच्या पठारावर आणि मग तुम्हाला गावं लागत जाणार आहे. गावामध्ये काही लहान मुलं वगैरे, काही स्त्रिया तुमच्याकडे काहीतरी मागतील, कुठेही चॉकलेट, पैसे किंवा काही देण्याचं हे करू नका. जस्ट लाईक बेगिंग, तर त्यांना ती सवय लागते. कोणीतरी एखादी बाई येईल आणि काहीतरी ती गोळ्या मागेल डिसीजच्या, देऊ नका, ती रिस्क घेऊ नका. फक्त हात जोडा त्यांना, काय ताई बरं आहे ना वगैरे हाक मारा, कोऑपरेशन ठेवा. परंतु हे आणि आता तुम्हाला खरंच उशीर झालेला आहे, तुम्ही पावलं लवकरात लवकर, आपसात गप्पा मारू नका, ग्रुप तयार करू नका. आता ही जी वाट आहे खाली उतरण्याची ही दगडांवरची आहे. ज्या वेळेला एखाद्या दगडावर तुम्हाला हिरवटपणा दिसेल तो शेवाळ आहे, तो टाळा. मी हे मुद्दाम सांगतोय का सगळ्यांनी व्यवस्थित जाऊन सगळ्यांनी शिवाकाशीची पालखी इथूनच गेली महाराजांबरोबर, त्याच्याबरोबर पन्नास लोक होते, महाराजांबरोबर साडेसहाशे लोक होते. आणि इथना पुढे गेल्यानंतर आपण परवा बघणार आहोत इथला मुख्य बिरू बुरुज जो कोकणच्या बाजूला आहे तिथे घडलेला इतिहास तुम्हाला सांगणार आहे. तर आता एक रांग धरून आणि कुठेही गप्पा मारू नका, वाटेमध्ये उशीर होणार आहे. म्हसईचे पठार जे आहे हे प्रचंड पठार आहे, त्याच्या दोन्ही बाजूला ड्रॉप आहे, दहा फुटावरचं सुद्धा कदाचित दिसणार नाही एवढं धुकं आहे. त्यामुळे एकमेकांना आवाज द्या. तुमचा जो ऑर्गनायझर आहे त्याचं जे काही इन्स्ट्रक्शन असतील त्याची शिटी, फक्त इकडे तिकडे गेलात तर रस्ता चुकाल, पुढचा माणूस सुद्धा दिसणार नाही इतकं कदाचित दाट धुकं असेल. म्हसईच्या देवळापर्यंत तुम्हाला नेला का देवीला साकडं घाला. म्हसई म्हणजे महिषासुराला मारणारी आई भवानी, त्या ठिकाणी जमलं तर देवीची आरती म्हणा. आणि तिथून नंतर मग पुढे ही एकंदर सात पठारं आहेत, सप्त मातृकांचं द्योतक आहे. ते आपण नंतर परवाच्या दिवशी ज्यावेळेला आपलं गेट टुगेदर होईल त्यावेळेला तुम्हाला विस्तृतपणाने पन्हाळा आणि तो त्या घोडखिंड वगैरे हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. घोडखिंडीमध्ये त्या युद्धाचं सांगणार आहे. तर आता तुम्ही रांग धरून उतरा आणि शक्यतो काय गॉगल आहे का काय, चष्माच आहे ना, तिथपर्यंत ठीक आहे. बाकी काही तसं हे करू नका, कारण जरा बाचकायला. आणि ही जे काटेरी झुडपं आहेत ही तुम्ही शक्यतो टाळा, कारण तुमच्या अंगावर जे रेनकोट वगैरे आहेत ते टाराटारा फाटत जाणार आहेत पुढे. आणि म्हसईचा पठार उतरल्यानंतर कदाचित चिखल असेल, त्या चिखलामध्ये एकमेकाला हात धरून कदाचित शूज तुमचे त्या चिखलामध्ये अडकतील, तर शूज टाकू नका, शेवटपर्यंत शूज तुमच्या पायात राहिले पाहिजेत. आणि संपूर्णतः मी सांगितलं असं वसुधैव कुटुंबकम, तशा प्रकारे सगळ्यांनी आपण एकाच जातीचे आहोत, नात्यातले आहोत, सगळ्यांनी हे पूर्ण करायचं आहे. आता आत्ता आपण आशीर्वाद घेतलेला आहे महाराजांचा, बाजीप्रभूंचा, तसं देवी तुमच्या पाठीशी आहे आणि आत्तापर्यंत तसं कोणाला काही झालेलं नाही. निर्विघ्नपणाने तुमची ही यात्रा पार पडणार आहे, तुम्ही यशस्वी होणार आहात, तुम्ही लोकांना उद्युक्त करणार आहात. तर तू चाल आणि त्याच्या मागे रांग धरून जे स्टाऊट आहेत तिघं चौघं त्यांनी मात्र मागे राहा. जर कुठे काही हात वगैरे लागला कोणाला त्या ओढ्याच्या वगैरे ठिकाणी किंवा चढताना उतरताना कोणी दमेल, वाटेमध्ये काही कागद वगैरे घाण करू नका. पर्यावरणाचा तोल जितका सांभाळता येईल तेवढं सांभाळा. चला घरी.
छत्रपती शिवाजी महाराज के जय. वीर बाजीप्रभू देशपांडे के जय. हर हर महादेव.
महाराजांबरोबर सहाशे मावळे, बाजीप्रभू, फुलाजी प्रभू, रायाजी बांदल असे मातब्बर लोक होते. खिंड म्हणजे व्ही टाईप अशी दरी, तर तसं काही नाहीये. त्यावेळेला अरबस्तानातना जे घोडे दाभोळ आणि राजापूर किंवा कोकणच्या बंदरात यायचे ते अणुस्कुरा घाट, आंबा घाट इथून त्या घोडमाळावर एकत्र केले जायचे आणि त्याच्यानंतर खेळण्याचा किल्लेदार ते घोडे ज्या या होड्यातून वरती चढवायचा, म्हणून याला घोडखिंड असं नाव मिळालंय. तुम्ही इमॅजिन करा, तीनशे मावळे आणि त्यांचं तीन हजार सैन्य, फाजलखानाबरोबर एक हजार होतं, सिद्धी मसौद बरोबर एक हजार होतं आणि कर्नाटकी पायदळ एक हजार होतं.
आता आपल्यासोबत आहेत अप्पा परबांच्या पत्नी काकू. इतक्या वर्षापासून आप्पा इतिहासाच्या क्षेत्रात इतके कार्यरत आहेत, तुम्हाला एक त्यांची धर्मपत्नी म्हणून काय वाटतं?